नमस्कार, Kajal's Recipes तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी वाळवणामधील बटाटा साबुदाणा चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. चकली तळल्यानंतर कडक होणार नाही. साबुदाणा तळल्यानंतर खुसखुशीत होण्यासाठी साबुदाणा कसा भिजत घालायचा आहे हेही या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, तरी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज चकली तुटली गेली आहे आणि एकदम खुसखुशीत चकल्या होतात. चला तर मग सुरुवात करूयात. मी इथे पाऊण किलो साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही साबुदाणा स्वच्छ धुवून घेऊ शकता किंवा एखाद्या ओल्या कपड्याने फक्त हा पुसून घेऊ शकता. साबुदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता. साबुदाणा आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे, यासाठी मी ते पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. जेवढा आपण साबुदाणा घेणार आहोत त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर पातेल आपल्याला खाली उतरवून घ्यायचं आहे आणि नंतरच याच्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा घालून घ्यायचा आहे. थंड पाण्यामध्ये आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा नाही, नाहीतर साबुदाणा व्यवस्थित भिजला जात नाही. त्यामुळे गरम पाण्यामध्येच आपल्याला इथे साबुदाणा भिजत घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला रात्रभर असंच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते मी बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि याची सालही काढून घेतलेली आहे. इथे मी दोन किलो बटाटे घेतलेले आहेत. दोन किलो बटाटेसाठी इथे मी पाऊण किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता. हा बटाटा आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचा आहे. खिसणीऐवजी तुम्ही इथे पुरणाची चाळण देखील वापरू शकता. पुरणाच्या चाळणीने हे व्यवस्थित बटाटा बारीक होतो आपला. मी ते संपूर्ण बटाटा बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे खिसून घेतलेला आहे. आता आपण आपला साबुदाणा कसा भिजला आहे ते पाहूया. तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा आपला किती छान असा भिजला गेलेला आहे, एकदम मऊ असा झालेला आहे. असाच साबुदाणा आपल्याला भिजलेला हवा आहे, यामुळे आपली चकली एकदम छान होणार आहे. हा आपल्याला थोडासा असा मोकळा करून घ्यायचा आहे. गरम पाणी घातल्यामुळे थोडासा हा चिकटसर होतो, त्यामुळे व्यवस्थित हा मोकळा करून घ्यायचा. आणि जो आपण साबुदाणा मोकळा करून घेतलेला आहे तो आपल्याला या खिसलेल्या बटाट्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये घालणार आहोत आपण आता तिखट. मी ते तीन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि चार चमचे मीठ घालत आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. आणि हे आपल्याला आता व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे सगळं एकजीव झालं पाहिजे.
छान असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. छान असं मऊ आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. साबुदाणा आपण गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे साबुदाणा एकदम मऊ भिजला जातो आणि चकली बनवायलाही सोपी जाते, ती अजिबात तुटली जात नाही. त्यामुळे साबुदाणा आपल्याला गरम पाण्यामध्येच भिजत घालायचा आहे. तुम्ही ते बघू शकता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. छान असं मऊ झालेलं आहे, कुठेही कोणतीही गाठी गुठळी राहिलेली नाही. आता आपण याच्या चकल्या बनवायला घेऊयात. चकल्या बनवण्यासाठी मी ते चकलीचा साचा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. मिश्रण भरत असताना व्यवस्थित दाबून आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आतमध्ये कुठेही जागा गॅप राहिली नाही पाहिजे, नाहीतर चकली बनवताना आपली ती तुटली जाते. त्यामुळे व्यवस्थित पीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आता आपण याच्या चकल्या पाडून घेऊयात. चकली पाडण्यासाठी मी ते खाली प्लॅस्टिकचा कागद अंतरला आहे आणि याच्यावरती आपल्या चकल्या पाडून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता मस्त अशी आपली चकली तयार झालेली आहे, कुठेही तुटली गेली नाही. पीठ जर आपलं व्यवस्थित झालं तर चकली आपली एकदम परफेक्ट येते, अजिबात तुटली जात नाही. तुम्ही ते बघू शकता किती मस्त आपली चकली तयार झालेली आहे. साबुदाणा आपला व्यवस्थित भिजला गेल्यामुळेही चकली आपली छान होते आणि तळल्यानंतर कडक देखील होत नाही. तळल्यानंतर एकदम खुसखुशीत होते. त्यामुळे साबुदाणा आपला गरम पाण्यामध्येच भिजत घालायचा आहे, यामुळेच आपली चकली छान होणार आहे. इथे मी सगळ्या चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. मस्त अशा चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही ते बघू शकता एकही चकली आपली तुटली गेली नाही. आणि या चकल्या आपल्याला उन्हामध्ये दोन ते तीन दिवस व्यवस्थित वाळवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन दिवस उन्हामध्ये या मी चकल्या वाळवून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा चकल्या आपल्या तयार झालेल्या आहे. एकही चकली आपली तुटलेली नाही, तुम्ही ते बघू शकता. ही चकली आता मी तुम्हाला तळूनही दाखवते. तुम्ही बघू शकता तळल्यानंतर ही किती छान अशी फुलली गेलेली आहे. एकदम गरम तेलामध्ये आपल्याला चकल्या तळायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित चकली तळली जाते आणि छान अशी कुरकुरीत होते. तुम्ही ते फरक बघू शकता. ही आपली तळलेली चकली आहे आणि ही बिना तळलेली चकली किती छान अशा आपल्या चकल्या तळल्या गेलेल्या आहेत. छान अशी कुरकुरीत चकली तयार होते, अजिबात कडक होत नाही. साबुदाणाही छान असा खुसखुशीत होतो, अजिबात कडक लागत नाही. मस्त अशी आपली चकली तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.